गुलामगिरीच्या बेड्या संविधानाने तोडल्या. केंद्रप्रमुख दिगंबर काळे. भारतातील पारतंत्र्यातील काळ खूप भयानक होता. खाचलेलं जीवन माणूस जगत होता. भेदभावाच्या साखळदंडाने माणूस करकचून बांधला टाकला होता. पराकोटीची विषमता होती. अशा परिस्थितीत भारताच्या क्षितिजावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा प्रज्ञा सूर्य जन्माला आला. त्यांना संविधान लिहिलं आणि गुलामीच्या बेड्या या महामानवाने तोडल्या. जगात सर्वात मोठी लोकशाही संविधानाच्या रूपाने भारतात लोकशाही अस्तित्वात आली. आजच्याच दिवशी हे संविधान स्वीकारले. सर्वांना समान अधिकार, हक्क दिले, मतांचा अधिकार दिला. म्हणून प्रत्येक भारतीयाने संविधानाचा अभ्यास करावा व संविधान रक्षण करते व्हावे. घराघरात संविधानाचे पारायण व्हावे, असे मत केंद्र प्रमुख दिगंबर काळे यांनी उपळाई बुद्रुक येथे व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की संविधान प्रत्येक भारतीयांचं रक्षण करत असेल तर प्रत्येक भारतीयांचे संविधानाचे रक्षण करणं कर्तव्य व जबाबदारी आहे. प्रत्येक नागरिकांनी याचा चिकित्सात्मक अभ्यास करून जनजागृतीची लोक चळवळ उभी करावी. प्रथम गावातून भली मोठी संविधान रॅली काढण्यात आली. रॅलीत मुले घोषणा देत होती. काही नागरिकही सहभागी झाले होते. शाळेच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. उद्देशिकेचं वाचन दिनेश गुंड सरांनी सर्वांकडून करून घेतलं. अनिल काळे सरांनी मनोगत व्यक्त केलं व आभार मानले. उपळाई केंद्रात सर्व शाळेत मोठ्या उत्साहात संविधान दिन साजरा करण्यात आला.